उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्रातील लोकप्रिय दैनिक युवक आधारचे उरण विभागीय कार्यालयाचे धुमधडाक्यात उद्घाटन. अत्यंत कमी कालावधीत अवघ्या महाराष्ट्रात लोकप्रिय झालेले वर्तमानपत्र दैनिक युवक आधारचे विभागीय कार्यालयाचे उद्घाटन दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता श्री रामनवमी दिनाचे औचित्य साधून उरणमधील जुने पोस्ट ऑफिस गुरुड आळी येथील कार्यालयात करण्यात आले. यावेळी दैनिक युवक आधारच्या या कार्य कार्यालयाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती माननीय सदानंद गायकवाड यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाप्रसंगी दैनिक युवक आधारचे मुख्य संपादक साहेब माननीय संतोष आमले सर, उपसंपादक माननीय विलास गायकवाड सर, कार्यकारी संपादक माननीय सुरेश भोईर, कोकण विभाग प्रमुख विजय दुंद्रेकर, ठाणे विभाग प्रमुख कमलेश शिगवण, महाराष्ट्र राज्य महिला प्रतिनिधी सौ आशा घालमे, मुख्य प्रतिनिधी प्रदीप पाटील, कार्यालय तथा शहर प्रतिनिधी सायली साळुंखे, उरण प्रतिनिधी सौ तृप्ती भोईर, उरण प्रतिनिधी कुमारी आरती सुरवसे, सुवर्णा कारंडे, पूजा शेटे, निशा माने आदी युवक आधारची पत्रकार टीम. त्याचप्रमाणे आदर्श भारत संपादक अण्णासाहेब अहिरे, लाईव्ह आदर्श संपादक अक्षय कांबळे, लायन्स सागर चौकर, मोनिका चौकर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या स्वागतानंतर माननीय सदानंद गायकवाड, माननीय संतोष आमले सर, प्रदीप पाटील, सुरेश भोईर, अण्णासाहेब अहिरे, अक्षय कांबळे, तृप्ती भोईर यांनी आपल्या मनोगतातून दैनिक युवक आधार या वृत्तपत्राच्या कार्याची प्रसिद्धीची भरारी गगन भरारी व्हावी याकरिता शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे वृत्तपत्राने आपल्या लेखणीतून समाजातील विविध क्षेत्रातील विषय, अन्यायाविरुद्ध आवाज याशिवाय घटनेतील सत्यता निर्भीडपणे मांडावी याकरिता शुभेच्छा दिल्या. आपला महाराष्ट्र ट्वेंटी फोरसाठी सुनील ठाकूर, उरण.
प्रथम नमस्कार. प्रथम इथं आलेल्या सर्व पत्रकार बंधू आणि सामाजिक कार्यकर्ते यांचं मी प्रथम स्वागत करतो. आज दैनिक युवक आधारचं प्रथम विभागीय कार्यालय, पहिलं कार्यालय उरणमध्ये आज उद्घाटन स्वरूपामध्ये ते सुरू झालेलं आहे. आणि खरं तर म्हणजे दैनिक युवक आधार हे सुरू करताना सगळ्यांना माहीत आहे बऱ्याचशा अडचणी तयार होत असतात, परंतु हे काम करताना बरेचसे चांगले लोक माझ्याशी जोडत गेले. मा उरण विभागातून प्रदीप पाटील साहेब यांच्या माध्यमातून एक मला खंबीर साथ आणि आशीर्वाद ह्या दैनिक युवक आधाराला मिळालेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला इतर ठिकाणी बरंचसं काम करण्यासाठी संधी मिळत गेलेली आहे. आणि खरोखर उरण विभागाची जी टीम आहे ही मजबूत कर करत त्यांनी एक युवक आधाराचं एक वेगळं स्थान आज उरणमध्ये तयार केलेलं आहे. खरंच अभिमान वाटतो. आणि त्यांचाही मी अशीच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो ही अपेक्षाही या निमित्ताने करतो. आज दैनिक युवक आधार हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचलेलं आहे. आपल्याला जालन्याची जालन्यामध्ये पण आपली एक टीम, मजबूत टीम आहे. कल्याण विभागामध्ये सुद्धा शिगवणकर साहेबांच्या माध्यमातून तिथं चांगली टीम तयार झालेली आहे. सोलापूर असेल, सातारा असेल, अशा विविध जिल्ह्यामध्ये आपला युवक आधार पोहोचलेला आहे. आणि युवक आधाराचं हे आजचं कार्यालयाचं उद्घाटन हे महाराष्ट्रभर गेल्यामुळे पहिलं उद्घाटन आणि पहिलं कार्यालय हे उरणमध्ये झाल्यामुळं इतर ठिकाणाच्या पत्रकारांना आणि जिल्हा प्रमुखांना हे नक्कीच प्रेरणा देणारं आहे. आणि या मा निमित्ताने त्यांच्या विभागामध्ये बऱ्याच जणांकडनं मला फोन पण आले की आमच्याही विभागामध्ये आपलं जिल्हा कार्यालय आपल्याला निर्माण करायचं आहे. तर खरोखर मी सायली पत्रकार आहेत, सायली आहेत, आरती आहेत, परत त्यानंतर तृप्ती मॅडम ज्येष्ठ पत्रकार आहेत, प्रदीप पाटील आहेत, एम डी भोईर आहेत, असे चांगले पत्रकारची टीम ह्या युवक आधाराला मिळाली आहे. आणि नक्कीच दैनिक युवक आधार ही उरणमध्ये आणखी चांगलं छाप पाडेल ही मला अपेक्षा आहे आणि खात्री आहे. या निमित्ताने मी एवढंच बोलेल. धन्यवाद.
त्याला नका पकडू तू.
नमस्कार पत्रकार बंधूंनो, आज आपल्या इथे आधार युवक आधार संघर्ष या कार्यालयाचं उद्घाटन झालंय हे मी आज जाहीर करतो. आमच्या सायली सोनकर हिने ख साळुंके हिने खरंच आज आपल्या एक उच्च भरारी, म्हणजे आपण बोलतो ना आकाशी घे झेप घे रे पाखरा, अशी तिने आकाशी झेप घेतलेली आहे. तिच्या पंखांना बळ येवो ही मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि तिच्या उद्योगात, तिच्या बिझनेसमध्ये चांगलीच चांगली प्रगती हो. आपण सर्व पत्रकार बंधूंनो, आमले सर आहे तिथे, यांनी तिला मार्गदर्शन करावं. आमचे पाटील बंधू आहेत पत्रकार, आणि हे सर्व असे आमचे सर्व स्नेही आज आपण इथे आहात. या कार्यालयाचं उद्घाटन झाले असं मी पुन्हा एकदा जाहीर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अ, आज आपण या अ, इथे जमलो आहोत युवक आधारच्या अ, उरण इथल्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी. आणि हे उद्घाटन सायलीच्या अ, सायलीचं जे प- जो तिचा व्यवसाय आहे त्या व्यवसायाला जोडून आपण तिला अजून एक जबाबदारी तिच्यावर टाकव टाकत आहोत आणि ती जबाबदारी ती व्यवस्थितरित्या तिने पेलावी, आमची तर साथ तिला असेलच. आणि आज उद्घाटन झालंय त्या प्रसंगी तिला या- या पुढच्या व्यवसायात पण आणि आमच्या पत्रा या वर्तमानपत्राच्या भरभराटीसाठी मी शुभेच्छा देते. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.